राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की लोकांच्या मनातल्या शंका या गेल्याच पाहिजेत आणि या ज्या शंका उपस्थित झालेल्या आहेत किंवा ज्याच्याबद्दल अनेक आक्षेप घेतले गेले आहेत त्याची सखोल चौकशी राज्य शासन करेल के केंद्र सरकार करेल रोहित पवारांना माझी विनंती आहे की त्यांचे तुलत्यांचा अपघात झालेला आहे जसा त्यांना दुःख झालं त्याच्यापेक्षा आम्हालाही जा झालेला आहे ती गेल्यानंतर गेल्यानंतरची परिस्थिती बदललेली आहे आता भारतीय जनता पक्षाला आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल त्यांचे आपलं मत काय आहे ते बघावं लागेल त्याशिवाय आता सुनीत्राव यांनी आणि त्यांचं कुटुंबीय त्यांना जे वाटते ते आता पक्षामध्ये होईल आमदार रोहित पवार यांनी मुंबईमध्ये आणि दिल्लीमध्ये अठ्ठावीस तारखेला झालेल्या ने आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघाताबद्दल काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यावर एक सखोल अभ्यास करून दोन दिवस त्यांनी एक प्रेझेंटेशन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आता त्याही वेळेला राज्याच्या मुख्यमंत्री सांगितलं होतं की लोकांच्या मनातल्या शंका या गेल्याच पाहिजेत आणि या ज्या शंका उपस्थित झालेल्या आहेत किंवा ज्याच्याबद्दल अनेक आक्षेप घेतले गेले आहेत त्याची सखोल चौकशी राज्य शासन करेल के केंद्र सरकार करेल आणि मला वाटते मुख्यमंत्र्यांनी अतिशय गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे आता रोहित पवारांना माझी विनंती आहे की त्यांचे चुलत्यांचा अपघात झालेला आहे जसा त्यांना दुःख झाले त्याच्यापेक्षा आम्हालाही जास्त झालेला आहे आम्हालाही त्याबद्दल काळजी आहे आणि आमच्याही मनामध्ये शंका आहेत त्या आम्ही मुख्यमंत्री मोद्यांच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत परंतु बाकी ज्या जा गोष्टी आहेत त्या आमच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टी आहेत त्यामध्ये रोहित पवारांनी मला वाटते कृपया भाग घेऊ नये त्याने अजित पवारांच्या अपघाताबाबत जी आता माहिती दिलेली आहे त्याचा जे पाठपुरावा करत आहेत ते मला जा वाटते एक त्यांचा पत्न्या म्हणून त्यांची अस्वस्थता मी समजू शकतो तटकरेला प्रफुलबाईला एक दोघांचं नाव वारंवार एक सांगा त्यांची तटकरी साहेबांची दादांची तटकरी साहेबांची प्रफुलबाईंची काही एकदा भेट झाली असेल काय अनेक वेळा भेटी झाली असतील प्रफुल्लबाई पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार साहेबांच्या पासून कार्याध्यक्ष आहेत आजही ते कार्याध्यक्ष आहेत आणि अजितदाच्या नंतर ते आता एक प्रमुख आहेत ज्यावेळा राष्ट्रीय अध्यक्ष या केलं जाईल त्यानंतर ते सुद्धा कार्यशी राहणारच आहे आता तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत आता मला हेच समजत नाही मी ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी मी त्याचा खुलासा केला होता की हे दोन विलन कशी होऊ शकतात ज्यांना टार्गेट का केलं जात जर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरीच असतील आणि तेच आमदारांची मिटिंग बोलण्यासाठी त्यांना अधिकार असेल तर त्याची चूक काय आहे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून प्रफुल्लभाई पटेल हे मुख्यच असल्यामुळं ते उपस्थित असणं किंवा त्यांच्यावर असणं हे गैर काय आहे आणि म्हणून एकंदरीत साहेबापासून ही मंडळी तिथं आहेत आजही ती होती त्यामुळे विनाकारण त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न ही मंडळी जी करतायत आणि आमच्या पक्षात अंतर्गत हे लुडबुड करतात असं माझं मत आहे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलनीकरणासंदर्भात आता विलिनीकरणाचा मुद्दा मी अनेक वेळा मांडलेला आहे की अजित दादा हे चर्चा करत होते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कुठलाही नेता त्या चर्चेत नव्हता त्यामुळं त्यांची चर्चा झाली नाही असा काय आमचा दावा नाही आता सवाल काय की दादा गेल्यानंतर जी परिस्थिती बदललेली आहे आता भारतीय जनता पक्षाला आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल त्यांचे आपलं मत काय ते बघावं लागेल त्याशिवाय आता वहिनी आणि त्यांचं कुटुंबीय त्यांना जे वाटते ते आता या पक्षामध्ये होईल विलनीकरणाचा जो मुद्दा आहे समजा विलनीकरण झाला असता असते विलनीकरण झालं असता तर सगळं राज्याचं नेतृत्व अजितदादांकडे देण्यासंदर्भातला काही विचार किंवा काही चर्चा काही नाही ठीक काय मला माहिती नाही मी नव्हतो ना चर्चेत परंतु त्यांच्या सांगण्यावरून तसं आहे की पवार साहेबांनी थांबायचं आणि अजितदा करायचं असं ही मंडळी म्हणतायेत अशा पद्धतीचा शशिकांत शिंदे त्या चर्चेत असायचे परंतु ती चर्चा विशेषतः की दोन्ही पक्षांच्या जिल्हा परिषद निवडणुकी बद्दल असायचे किंवा एकत्र येत असाल तर नाव लढवा म्हणून आपण चंदीगडमध्ये हा प्रयोग केला ह्या दादा आमच्याशी काही बोलले नाहीत हे खरं आहे हे पदीच्या घेतली आणि खीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे कोणी पाठीशी नाही असं का मी तुमच्या पाठीशी आहे सुनेत्रा वैनी आणि त्यांच्या कुटुंबियांची जी जबाबदारी आहे ते पार पाडतायत आमचा पक्ष एकसंग ठेवणं आमदारांना एकसंग ठेवणं आणि राज्यभरातल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि देशभरातल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक मनोधैर्य देणं किंवा तुम्ही पोरके नाहीत तुम्ही आम्ही तुमच्या मागे आहोत की जाणीव करून देण्याचा ते प्रयत्न करतायत हा स्तुत्य उपक्रम आहे मुंबईमध्ये किंवा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर ते बांगलादेशीर आहेत आ, ते करत आल्याचं बोललं जाते मुंबईमध्ये विशेषतः आता महापौर असतील किंवा इतर ज्या नगरसेवक असतील त्यांनी हा मुद्दा उपोषित केला काही दिवसांपूर्वी किती महिने देखील हा मुद्दा उपोषित केला कसं पाहतोय मला माहिती मला माहिती